Nandini Tayde, ABN news live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. मातंग समाजाच्या तरुणाचे हातपाय तोडल्याची कबुली देत त्याचा खून करण्याची धमकी देणाऱ्या विरुद्ध तात्काळ कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन करणार, बहुजन क्रांती सेनेचा इशारा. अहिल्यानगर जिल्ह्यातील सोनई गावात संजय वैरागळ या तरुणाला मारहाण करून त्याचे हातपाय तोडण्यात आल्याची घटना घडली असून पोलीस प्रशासन घडलेल्या घटनेचा तपास करीत असताना एक जातीयवादी प्रवृत्तीच्या व्यक्तीने मातंग समाजाच्या व्यक्तीचे हातपाय तोडल्याची कबुली देऊन भविष्यात त्या मातंग समाजाच्या व्यक्तीचा खून करणार असल्याची सुद्धा चिथावणी दिली आहे. मातंग समाजातील संजय वैरागळ याचे हातपाय तोडल्याची कबुली देऊन भविष्यात त्याचा खून करण्याची चिथावणी देणाऱ्या विरुद्ध पोलीस प्रशासन काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. केलेल्या गुन्ह्याची कबुली देऊन भविष्यात करणाऱ्या गुन्ह्याची चिथावणी देणाऱ्या विरुद्ध पोलीस प्रशासनाने कठोर कारवाई करावी, अन्यथा संपूर्ण मातंग समाजाला सोबत घेऊन तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा बहुजन क्रांती सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सूर्यकांत भालेराव यांनी दिला. प्रतिनिधी अंकुश तायडे, ABN news live Marathi.
समोर समोर सांगतोय, आता तरी त्याचे पाय मोडले सगळ्यांनी आम्ही. काय मोडले? पाय. परत त्याला जिवंत ठेवणार नाही, हे ध्यानात ठेवा. आणि